जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. तीन जुलै इसवी सन तेराशे पन्नास संत नामदेव महाराजांनी देह ठेवला. संत नामदेव महाराज हे महाराष्ट्रातील थोर वारकरी संतकवी होते. त्यांचे आडनाव रेळेकर असे होते. ते मराठीतील आद्य कवींपैकी एक मानले जातात. त्यांनी व्रजभाषेतही भक्तिपर काव्य रचले. त्यांच्या रचना आजही गुरु ग्रंथ साहिब या शीख धर्मग्रंथात सन्मानाने अंतर्भूत आहेत. आत्मचरित्र लेखन, चरित्र लेखन आणि कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्माचा संदेश त्यांनी पंजाबपर्यंत पोहोचवला. संत नामदेव हे या कार्याचे आद्य प्रचारक होते. तीन जुलै इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर छत्रपती शिवाजी राजांचा राजापूरचा दौरा आटपून दुर्गराज श्रीमान किल्ले रायगडावर आगमन. तीन जुलै इसवी सन सोळाशे शहाऐंशी औरंगजेब व छत्रपती संभाजी महाराज यांच्या इसवी सन अठराशे शहाऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद सालातील हालचालीवरून असे दिसते की स्वतः औरंगजेब हा चौदा जून अठराशे शहाऐंशी रोजी सोलापूरहून निघून तीन जुलै रोजी विजापूर जवळ पोहोचला. ह्यावेळी शहाजादा अकबराने उत्तरेस जाऊन राजपुतास आपलेसे करून औरंगजेबाविरुद्ध उठावा करावा असा विचार केला. पण छत्रपती संभाजी महाराजांनी ह्या विचारास उचलून धरले नाही. सरसेनापती हंबीररावांच्या निधनाने सोळाशे शहाऐंशी डिसेंबर मराठ्यांचे अतोनात नुकसान झाले. छत्रपती संभाजी महाराजांना स्वतःवर लष्कराची जास्त जबाबदारी घ्यावी लागली. इसवी सन सोळाशे सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी मध्ये छत्रपती संभाजी महाराज स्वराज्यात चौफेर फिरत होते. किल्ल्याच्या बंदोबस्ताकडे लक्ष देत होते. मुघल मराठा संघर्ष उत्तर कर्नाटकात विजापूर मुघलांनी काबीज केल्यावर चालूच राहिला. तीन जुलै इसवी सन सोळाशे सत्याऐंशी किल्ले होलगड म्हणजेच हातगड मोगलांनी जिंकला. किल्ले होलगड म्हणजेच हातगड हा बागलाणमध्ये असून तो कठीण अशा पाषाणाचा मजबूत किल्ला आहे. सय्यद अब्दुल्ला याने त्याचा मुलगा हसन अली याला किल्ला घेण्यासाठी पाठविले होते. किल्लेदाराने त्यांच्याशी लढा दिला, पण त्यांच्याजवळ जास्त सैन्य नसल्याने त्याला युद्ध करण्याचे धैर्य झाले नाही. त्याने होलगड किल्ला हवाली केला. तीन जुलै इसवी सन अठराशे बावन्न महात्मा फुले यांनी दलित मुलांसाठी पहिले शाळा स्थापनेचे ऐतिहासिक पाऊल उचलले.
समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांनी तीन जुलै अठराशे बावन्न रोजी सामाजिक समतेच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकत दलित मुलांसाठी पहिली शाळा सुरू केली. त्या काळात शिक्षणापासून वंचित राहिलेल्या समाज घटकांसाठी ही एक क्रांतिकारी घडामोडी होती. ही शाळा फक्त शिक्षणाचे दार खुले करणारीच नव्हे, तर सामाजिक न्यायाची पायभरणी करणारी ठरली. तीन जुलै इसवी सन सतराशे एक्कावन्न रणधुंदर सरसुभेदार पिलाजीराव जाधवराव यांचा स्मृतिदिन. जन्म इसवी सन सोळाशे ऐंशी, निधन तीन जुलै सतराशे एक्कावन्न, वाघोली. छत्रपती शाहू महाराजांच्या नेतृत्वाखाली उत्तर हिंदुस्थानात मराठा साम्राज्याचा पाया भक्कम करणारे आणि थोरले बाजीराव पेशव्यांचे युद्धकलेतील गुरु, लष्करातील पहिले दर्जाचे रणधुरंधर सरसुभेदार पिलाजी बिन चांगोजी जाधवराव यांचा आज स्मृतिदिन. भोपाळपासून अहिरवाडा नगर, नर्मदा खोरी ते जंजिरा या समुद्र किनाऱ्यांपर्यंत तलवार गाजवणाऱ्या या महान सरदाराने अनेक लढ्यात मराठा सामर्थ्याची विजय पताका फडकवली. पिलाजीराव जाधव हे छत्रपती शाहू महाराजांचे अत्यंत विश्वासू सहकारी आणि थोरले बाजीराव पेशव्यांच्या प्रत्येक मोहिमेत सिंहाचा वाटा उचलणारे योद्धा होते. त्यांचे निधन तीन जुलै सतराशे एक्कावन्न रोजी पुण्याच्या वाघोली येथे झाले. तेथे वाघेश्वर मंदिराच्या परिसरात लहान तलावाच्या काठावर त्यांच्या स्मृती जपणारी समाधी आजही अभिमानाने उभी आहे. या पराक्रमी मराठा सरदाराला विनम्र अभिवादन आणि मानाचा त्रिवार मुजरा.